सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटनं 2023-24 या शैक्षणिक वर्षात 780हून अधिक विद्यार्थ्यांना नोकरीची उत्तम पॅकेजवर संधी उपलब्ध करून दिली आहे. Textile, civil, mechanical, electrical, computer science, electronics, telecommunication आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विभागातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेनं विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचबरोबर soft skill, technical skill training program, aptitude test, group discussion याद्वारे विद्यार्थ्यांची प्लेसमेंटसाठीची तयारी करून घेतली जाते. त्यामुळंच 2023-24 या शैक्षणिक वर्षात डीकेटीईमध्ये 155हून अधिक कंपन्या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी आल्या होत्या. त्यामध्ये टेक्स्टाईलसाठी ट्रायडेंट, इपिक, रिलायन्स, अरविंद, वर्धमान, तर इंजिनिअरिंगमध्ये TCS, Capgemini, immersion, नॉरब्रेन्से, TCS digital, Riya advisory, Tata technology, Adani, Johnson control, Thermax, Wipro, Bharat Forge यासह देशविदेशातील नामवंत मल्टीनॅशनल कंपन्यांचा समावेश होता. या कॅम्पस इंटरव्ह्यूमधून 780हून अधिक विद्यार्थ्यांची उत्तम पॅकेजवर निवड झाली आहे. त्यामध्ये 12 विद्यार्थ्यांची 18 लाख तर 9 विद्यार्थ्यांची 17 लाख पॅकेजवर निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना सरासरी 6.5 लाखांपर्यंतचं पॅकेज मिळालंय. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सपना आवाडे, प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, doctor UJ Patil, प्राध्यापक SB Akiwate यांनी शुभेच्छा दिल्या.